नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या Navutkarsh Marathi चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या जीवनात असे अनेक क्षण येतात जेव्हा आपल्याला जाणवतं की आपली काही वाईट सवयी आपल्याला पुढे जाताना अडचणी टाकत आहे. आज आपण या सवयींवर कसं नियंत्रण मिळवू शकतो हे बघणार आहोत. नंबर एक, वाईट सवयींना ओळखा. Identify your bad habits. सर्वप्रथम वाईट सवयी ओळखणे हे खूप महत्त्वाचे आहे. जसे की आपला वेळ उगाच वाया घालणे, आळस करणे, नको असलेल्या गोष्टींमध्ये वेळ घालवणे किंवा नकारात्मक विचार. जर हे तुम्ही लक्षात घेतले तर तुमच्या वाईट सवयींना बदलण्याची दिशा सोपी होईल. नंबर दोन, आपली मानसिकता बदलणे. Change your mindset. दुसरी गोष्ट म्हणजे आपली मानसिकता बदलणे. आपल्याला हे मान्य करावं लागेल की सवयी ह्या काळाच्या ओघात तयार झाल्या आहेत आणि त्यांना बदलणं खूप कठीण असू शकतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही बदलू इच्छिता तर बदलता येऊ शकतो. मानसिकता जर सकारात्मक असेल तर तुम्ही तुमच्या वाईट सवयींना तितक्याच सोप्या पद्धतीने बदलू शकता. नंबर तीन, छोट्या पावलांमध्ये बदल करा. Make small changes. एकाच वेळी सर्व सवयी बदलण्याचा विचार करणे खूप कठीण असू शकतं, पण तुम्ही छोटे छोटे बदल करण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, प्रत्येक दिवसाची सुरुवात हलक्या व्यायामाने करा, नंतर तुमच्या डाएटमध्ये सुधारणा करा आणि नंतर तुमच्या वर्कआउटच्या वेळा ठरवा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या सवयींवर नियंत्रण ठेवणे मिळवता येईल. नंबर चार, आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. Control your emotions. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणं खूप आवश्यक आहे. वाईट सवयी अनेक वेळा आपल्याला ताण, चिंतेमुळे किंवा असंतोषामुळे निर्माण होतात. जर तुम्ही या भावना ओळखता आणि त्या हाताळण्यासाठी उपाय शोधता तर तुम्हाला वाईट सवयींवर नियंत्रण ठेवणे सोपे जाईल. नंबर पाच, सवयींना चांगल्या सवयींमध्ये बदलणे. Replace bad habits with good ones. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सवयींना वाईट सवयींना चांगल्या सवयींनी बदलणं. जसं की जर तुम्ही वेळेचा योग्य उपयोग करायला सुरुवात केली, व्यायाम करत असाल आणि चांगल्या पुस्तकाचं वाचन करत असाल तर तुमचं जीवन बदलू शकतं. या चांगल्या सवयी तुम्हाला वाईट सवयींना हद्दपार करतील. नंबर सहा, सतत प्रगती करा. Stay consistent. सतत प्रगती करणे खूप आवश्यक आहे. सुरुवातीला तुम्हाला बदल घडवायला थोडा वेळ कठीण जाऊ शकतो, परंतु तुम्ही प्रयत्न करत करत प्रयत्न करत राहिलात तर तुमच्या वाईट सवयी दूर होतील आणि छोट्या छोट्या विजयांवर आनंदी व्हा आणि एक दिवशी तुम्ही मोठ्या विजयांचा अनुभव घेणार आहात. मित्रांनो, वाईट सवयींवर विजय मिळवणं शक्य आहे, पण त्यासाठी खूप मेहनत, मानसिक स्थैर्य आणि सकारात्मक दृष्टिकोन आवश्यक आहे. तुम्ही जर या सर्व गोष्टींवर काम केलं तर तुमचं जीवन नक्की बदलू शकतं. चला, आजपासून एक ठरवा आणि तुमच्या वाईट सवयींवर नियंत्रण मिळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.